इथला काय काट्याला रे बापा तू बायकोसाठी? कळ मार जर शिक. अहो, आज किती कळ मारू, म्हातारा व्हायचा टाइम आला ना. ओ, मी कुठे बसू? मला बसायला जागाच नाहीये. अय खेबड्या, तू जाय घरी, तसं बी तो काही काम नाहीये इथं.
हे आमचे बाबा आहे.
राम राम बाबा.
काय पाहिजे रे टकल्या?
आज मावा साखरपुडा, मग लगन, मग बायको, मग पोर. वाव, किती मजा! अय पोट्या, एवढा खुश नको होऊ. आज फक्त तो आज साखरपुडा आहे, लगन नाहीये. तू त्या पोरी संग आज झांगर गुत्ता गुतून घे नाही फक्त. ओ डाडी, साखरपुडा झाला म्हणजे ती मी बायकोच होईन ना? अरे पीस तुल्या, लगन झाल्यावर बायको होईन तू इथे. अहो डाडी, साखरपुडा झाल्यावर मी 50% तर बायको होईन ना ती. इथला काय काट्याला रे बापा तू बायकोसाठी? कळ मार जर शिक. अहो, आज किती कळ मारू, म्हातारा व्हायचा टाइम आला ना. चला चला, आटपा. कुठं जायचंय? साखरपुड्याला. कोणाच्या? आता या वयात तुमचा तर काही साखरपुडा होणार नाही, मग राहुलच्या साखरपुड्याला चाला. करे राहुल्या, ह्या पण तुला कशाला बोलवलं तो? अहो, सोबत पाहिजे कोणी न कोणी म्हणून बोलवलं. मी आहे ना तो संग. अहो, तुम्ही का त्याचा मेकअप करून देणार आहे का? राहुल्या, या खेबड्याचं तोंड बी जर पाहिलं ना तर माझ्या तळपायातली आग मस्त करत जाती. अहो काका, मस्त गरम नका उद्या आज, पुन्हा पाहुण्यावाल्याच्या तिथे चक्कर येऊन पडसान तर पाहुणे म्हणन नवरदेवाचा बाप दारू पिला काय. पाय, असा चबरेपणा करतय. करे खेबड्या, तो घरच्यान तुला हे शिकवेले करे? नाही. मग काय शिकवेले? 150 आणि लोकायले त्याच्या प्रश्नाची उत्तर देणं. काय आता दांगड चालू आहे एवढा? काही नाही, आटपलं का तो? हा. चला मग. हो, मी कुठे बसू? मला बसायला जागाच नाहीये. अय खेबड्या, तू जाय घरी, तसं बी तो काही काम नाहीये इथं.
अहो थांबा पाहुणे, खुर्शी सांगतो मी तुम्हाला बसायला खुर्शी. पोंग्याची माय, एक खुर्शी आण.
को पोंग्या कोण आहे?
पोरग आहे आपलं.
पण तुम्ही तर म्हणे तुम्हाला नुसती एक पोरगी आहे.
अहो म्हणजे झालं नाही, ते बायकोच्या पोटात येते, 2-4 महिन्यात होईल डिलिव्हरी.
को म्हातारपणामध्ये बी चांगलेच काम करता तुम्ही.
हा, वंशाला दिवा पाहिजे ना.
नांदे नांदा पुढे सगळं बाद आहे. चुप रे तू, नाही एका बुक्कीत दाताडच पाडीन तोय.
पाहुणे हो, काय घेता?
इंग्लिश. अय बेवड्या, दारू प्यायचं नाही विचारू राहिले तुला ते. चहा घेता का काफी घेता हे विचारू राहिले.
हे पोरग चांगलंच भारी दिसत.
हा, शिल्लकच वयल ते म्हणून असं आहे ते.
हे आमचे बाबा आहे.
राम राम बाबा.
काय पाहिजे रे टकल्या?
अहो बाबा, राम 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 घालू राहिले ते.
राम राम.
बाबाला ऐकू येत नाही वाटत.
नाही ना, ते थोडा कानाचा प्रॉब्लेम आहे.
करे पोर्या, कोण हे लोक? पीठ मागणार आहे का?
अहो बाबा, पाहुणे आपले चिंगीचे सासू सासरे आणि तिचा नवरा.
अच्छा, साखरपुड्याला आले तुम्ही.
हो बाबा, बोलवा मग पोरीला आणि करा लगे सुरू कार्यक्रम.
चिंगे, ऐ चिंगे, इकडे ये.
आ गई मेरे बायको, आ गई. चुप रे बे सूर्या. पाहुणे हो, भटजी बाबाला बोलवली तुम्ही?
बोलवेले, थांबा, फोन करून विचारतो. हॅलो भटजी बा, कुठे आहे? अच्छा अच्छा, बर बर, या या, येऊ राहिले रस्त्या नाही.
वहिनी, इलेक्शन उभं राहिल्या काय? बसून घ्या ना. होम रूम राम स्वाहा. चला, नवरदेव नवरीला इथं मधामध्ये बसवा. को महाराज, लेस गडबडीत आहे. हा, ते एका जणाचा तलाक करून आलो, अजून इथून जाऊन एका जणाचा तलाक कर नाही. अहो, तुम्ही लग्न लावता का तलाक करता लोकायचे? अहो, मी लग्न बी लावतो आणि तलाक बी करतो, वकील आहे ना मी. हे चांगलं आहे, घर बी तुम्हीच बसवायचं आणि वाटोळ बी तुम्हीच करायचं. अहो पाहुण्या हो, रेकॉर्ड आहे आपलं, आपल्या हातचं एक बी लग्न सक्सेस झालं नाही. म्हणजे मग माझ्या पोराचा बी तलाक होईन काय? नाही, तुम्ही जर 51 रुपये शिल्लक दिले ना, मग नाही होणार. चांगलंच खुडण काढता मग तुम्ही वरच्या वर खर्च पाण्यापुरतं. ओम भ्रूम राम छा. नवरदेव नवरीला मदत बसवा. काही बी म्हणतो या माणूस. को तुम्ही जर एक शब्द माझ्या कानावर टाकला असता, तुमच्या पोरीचं लग्न करायचं आहे, तर एक बडकर एक नवरदेव आणून दिले असते मी तुम्हाला. या खरगट्यामध्ये काय दिसलं तुम्हाला? ए भाऊ, तू साखरपुडा करायला आला का वाटोळा करायला आला? चला, नवरदेव नवरीला मधात बसवा. हो ताई, थोडस पलीकडे सरका ना. अरे येड्या, ताई कशाला म्हणू राहिला तिला? होणारी बायको आहे ना तू इथे. येडी चावल्या ते गदडीची. असं कसं पोरग पैदा केला होता?
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याचा पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंट मध्ये पार्ट 2 लिहा.
मोगैम्बो खुश हुआ.